ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
नागरिकांनी संविधानाने दिलेला जो महत्त्वाचा हक्क आहे मतदान करणं, तो जरूर करावा. नंतर ओरडत बसण्यात काही अर्थ नाही. जे काय तुम्हाला असेल, तुमचं जे काही मत असेल ते पेटीमध्ये बंद करा, टाका पेटीमध्ये, काय असेल ते बटन दाबा, तुम्हाला हवं ते. पण तुम्हाला नाही पटलं, नोटा आहे तुम्हाला. पण घरात सुट्ट्याला जाणं, सुट्टी मिळाली त्याचा फायदा पिकनिकला करणं हे अतिशय चुकीचं आहे. भारत आता प्रगत देश झालेला आहे. प्रगत देशामध्ये असं सुट्टी घेऊन बाहेर फिरायला जाणं, मतदानाचा हक्क न बजावणं, हे किती वर्ष मागं गेल्यासारखं आहे हे. अजून आपल्यामध्ये एवढं ज्ञान झालेलं आहे आपलं, आता आपल्याला शिकवायची गरज नाही. आता मतदान हे झालंच पाहिजे, सर्वांनी मतदानाला जावं. सुट्ट्या वगैरे आहे वर्षभर आहेत ना आपल्याला, हा एक दिवस कशाला निवडायचा सुट्टीसाठी? आयुष्याचं, जीवनाचं कल्याण करणारा हा दिवस आहे सगळ्यांच्या, त्याचा वापर जरूर करा. धन्यवाद.